नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
R T O अधिकाऱ्याची दुसऱ्या अधिकाऱ्यास भर रस्त्यावरच बेदम मारहाण, देवाणघेवाणीवरून दोघात राडा, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परिवहन निरीक्षक विजयसिंह राठोडसह पाच जणांविरुद्ध भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. नांदेड येथील परिवहन प्रादेशिक कार्यालयातील दोन अधिकाऱ्यात तुंबळ हाणामारी झाली. हा सर्व प्रकार दिवसाढवळ्या चक्क शहराच्या मोर चौक परिसरात घडला. सहाय्यक परिवहन निरीक्षकास परिवहन निरीक्षकाने आपल्या साथीदारांना सोबत घेऊन दुसऱ्या अधिकाऱ्यास जबर मारहाण केली. सहा महिन्यापूर्वी नांदेडच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयात रुजू झालेले सुदर्शन वसंतराव देवढे, वय वर्ष सत्तावीस, राहणार यश नगरी युनिट दोन, काबरानगर, नांदेड यांना त्यांचे वरिष्ठ मोटार वाहन निरीक्षक विजयसिंह राठोड हे मागील काही दिवसापासून सतत त्रास देत होते. पंचवीस मे रोजी देवढे यांना फोनवरून धमकी दिली. मी लोकलच आहे, माझा दोन तालुक्यात संपर्क आहे, माझी या परिसरात चालते, त्यामुळे मी सांगेल त्या गाड्या सोडायच्या, तसे जर केले नाहीस तर तुला मी पाहून घेईन, अशी धमकी त्यांनी दिल्याची पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं गेलं आहे. तसेच माझी या परिसरात खूप मित्र ओळखीचे आहेत आणि या भागात ते वाहने चालवत असतात, त्यांच्या गाड्यांची कागदपत्र तपासायची नाहीत, असाही दम त्यांनी फोनवरती दिला. गाड्यांकडून मिळणाऱ्या देवाणघेवाणीवरून त्यांनी हे सर्व केल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर काही वेळाने पुन्हा धमकीचा फोन केला आणि त्याच दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता व्हॉट्सअप कॉल करून तुला भेटायचे आहे, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, तू मला शुभेच्छा देणार नाहीस का, असे त्यांनी व्हॉट्सअप कॉल करून सांगितलं. वरिष्ठ अधिकाऱ्याचा फोन असल्याने मी नक्कीच तुम्हाला विश करायला येईल, असं देवडे यांनी सांगितले. फिर्यादीत पुढे देवडे म्हटले आहेत की त्यानंतर रात्री आठ वाजता विजय राठोड यांनी मला मोर चौकात बोलावून घेतलं. मोर चौकात ते दिसत नसल्याने मी छत्रपती चौकात गेलो.
परत त्यांचा फोन आला, मी मोर चौकामध्ये कार पार्किंगमध्ये लाईट लावून थांबलो आहे, लवकर ये, असं म्हणून त्यांनी मला बोलावून घेतलं. मोर चौकात आल्यानंतर विजयसिंह राठोड व त्यांच्या इतर चार अनोळखी साथीदारांनी मला बेदम मारहाण केली. खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर विजयसिंह राठोड यांनी याचा माज उतरवायचा आहे म्हणून एका साथीदाराला गाडीतून चाकू आणण्यासाठी सांगितलं आणि चाकू माझ्या गळ्यावर ठेवला. यावेळी मी झटका देऊन यातून सावरलो. मात्र या पाच जणांपैकी एकाने माझ्या गळ्यातील दोन तोळेची सोन्याची चेन चोरली असल्याचे देवडे यांनी आपल्या न तक्रारीत नमूद केलं आहे. मारहाण करताना राठोड यांनी त्या सतीशलाही सांग, त्याच्याही कुटुंबासहित कार्यक्रम करीन आणि तुला तर आत्ताच संपवतो, तुझी फॅमिलीच गायब करतो, अशी अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. जवळपास सत्तर हजार रुपयांची दोन तोळेची सोन्याची चेन चोरून घेतली. त्यानंतर दोन दिवसांनी घडलेला प्रकार मी माझा मित्र सतीश संभाजी भोसले यांना फोनवरून सांगितला आणि हा प्रकार वरिष्ठ अधिकारी यांनाही सांगून अखेर भाग्यनगर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दाखल केली. या फिर्यादीवरून मोटार परिवहन निरीक्षक विजयसिंह राठोड आणि त्याचे इतर चार या त्यांच्या साथीदारांविरुद्ध भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस ऑब्लिक चोवीस कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे एकोणऐंशी, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, दोन भारतीय दंड संहिता कलम चार पंचवीस शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चिटमपल्ले करत आहेत. विजयसिंह राठोड सध्या फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. एकंदर आधीच बदनाम असलेले आरटीओ कार्यालयातील खाबुगिरी या प्रकाराने चव्हाट्यावर आली आहे. वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.